या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. छोटस आयुष्य, आयुष्य हे कांदा पोहे, छोटस छोटस छोटीशी लाईफ है. या बरं का पटापटा सगळ्यांनी लाईव्ह. थोडीशी हाईट कमी दिसायला लागली माझी, पण काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही सगळे आहेत ना? हॅलो, या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. जेवण झालं का सगळ्यांचं? Sunday फंडे. नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचं जेवण झालं का? ज्यांनी पण कुणी लाईक केली त्यांना खूप खूप धन्यवाद. Thank you so much like केल्याबद्दल. लवकर लवकर या लाईव्हवरती. लाईक काढल्याबद्दल पण धन्यवाद. कशा आहात सर्वजण? जेवण झालं नाही दादा, तुमचं झालं का जेवण? जेवण बनवतीये मी. तुमचं झालं का?
तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? आमच्या इकडे उद्या इलेक्शन आहे. कुणा कुणाच्या इकडचं इलेक्शन संपलंय? आमच्या इकडे उद्या इलेक्शन आहे. सोमवार उद्या 20 मे. आमच्या इकडे इलेक्शन आहे बरं का. गुड नाईट दादा तुम्हाला पण. बोला, काय म्हणताय अजून पब्लिक? हॅपी बर्थडे. आज कुणाचा बर्थडे बाबा? चेक करा कुणाचा बर्थडे. बोला रे बोला, नुसतं या या आणि जा असं नका करू. आम्ही पण तुमच्यासोबत बोलायचं म्हणूनच लाईव्ह चालू करतो ना.
उचललं नाही का हँगर?
मी काय उचलू? काय काय करून आले? तुम्हाला एक तास लागला का यायला तुला आणि पप्पाला? एक तास लागला यांना मार्केटमधून यायला.
कुठे गेल तू दोघ जण?
तुला माहिती कुठं गेलतो?
तेच सांग मला, कुठं गेल?
चिकन आणायला.
काय अख्खं मार्केट घेऊन येत होते काय दोघ जण? पप्पा आणि स्वरा अख्खं मार्केट खरेदी करत होते. लेक माझी
आणि तिचे पप्पा.
माझं पूर्ण भाजीची तयारी पण झाली, पण तुम्ही दोघं काही येईना. किवायसा पप्पा कुठे?
पप्पा नाही माहिती, तुम्हाला तुला येते.
असं करते. काय म्हणती?
ए ना
स्वरा, तू सगळा पसारा आवर जो तू केलाय.
मी नाही आवडणार.
नाही आवडणार.
पप्पावर सोडलेला, पप्पा तुझ्यावर सोडला, तर तू माझ्या नको सोडू.
तिने घरात पसारा केला तो तिने पप्पावरती सोडला, पप्पाने तो माझ्यावरती सोडला. ऐसा सीन हो गया.
I see you over there.
Ashish Todkar hi.
Oh, it's me standing in the mirror. किती पसारा केलाय ग तुम्ही?
मी नाही केला पसारा, तू तू आणि तुझे पप्पा दोघांनी बघून घ्यायचं.
कपडे कुठे टाकतो तुला माहिती नाही का?
दादा जेवण बनवते आणि माझी मुलगी बघा मला बडबड बडबड करते.
मी हे कपडे नाही उचलणार. आधीच बोलले.
तिथं फक्त ऐकून घ्यायचं आपण, एका कानाने ऐकायचं, एका कानाने सोडून द्यायचं. तुमचं झालं का जेवण दादा?
Who that I see over there standing in the mirror. तारीफ करूं क्या उसकी?
गाणे ऐकायला येतात का तुम्हाला? आमच्या घरात स्पीकर आहे. आम्हाला टीव्ही लावायची गरज नाही. चालता बोलता स्पीकर आहे. स्पीकर नाही बोलता येणार त्याला, रेडिओ बोलता येणार.
माझा पंखू टंगू पंखू, तू नाक नाही माझ्या परत नाक ये, पण त्याचं नाक बसतोय, त्याचं नाक पण नाही.
पंख्याला नाक नाहीये. तर पंख्याला नाक असतं का मला सांगा.
बोला, काय म्हणताय आणखी? गरमी खूप.
भाजी चालू चालू झालं, चला आपण बोलू आता.
बोला काहीतरी. कुठपर्यंत गेलते तू आणि पप्पा स्वरा?
मार्केट.
एवढा वेळ मार्केटमध्ये काय करत होते दोघं जण? दोघं जण मार्केटमध्ये हिंडत होते. कपडे उचल बाळा.
पप्पा आले होते.
ठीक आहे, पप्पा
त्याला एक काम सांगितलं तो पण नाही करत.
तुला तर पप्पाला फोन कर. थांबा जरा. भाजी बनवायची, भाजी बनवायला घेतली पण साहेब आमचे यायना. थांबा जरा.